आणि निमंत्रित मॅचेसच्या टुर्नामेंटचा निकाल जाहीर झालेला आहे. तर आठवे पारितोषिक बालासाहेब मुंडे यांनी दिलं होतं. तर मी तिरंगा किर्ला तिरंगा किर्ला धोनीला विनंती की त्यांच्या प्रतिनिधीनं बालासाहेब मुंडे यांच्याकडून हे बक्षीस घेऊन जायचं.
आठव बाळा, चल ना.
हे
मागून जरा ते पुढे बघा, हसा.
One two three star.
नाही
त्यानंतर सातवं पारितोषिक
काढलं मग ओके म्हणजे
अरुण चाटे साहेब यांनी दिलं होतं.
फोटो काढ ना, शूटिंग चालू माझी.
अक्षय चाटेला विनंती की त्यांनी पारितोषिक माजलगाव संघ यांना द्यायचंय. माजलगावचं नित्रूडचे कोणी आहेत का?
हे आहेत, हे आहेत.
पॉकेटमध्ये एम टी आहे, सगळे बक्षीस ऑनलाईन मिळतील तुम्हाला.
चालू.
पहिले सोडता.
त्यानंतर सहावं पारितोषिक नितीन बडे यांनी दिलं होतं, त्यांना विनंती पुढे यायचंय. माळेगाव संघानं मिळालेलं आहे. माळेगाव
आहे का नितीन बडे?
नाही कुठे सर, हा काय रिकाम
नितीन नाईक काय तर?
नितीन नाही का? इसाक ये पुढं.
इकडे बघा, हसा. दात दिसाय पुरतं.
या स्पर्धेमध्ये पाचवं पारितोषिक मकरध्वज व्हॉलीबॉल संघ यांचे शेख बाबू सकलादी यांचं बक्षीस होतं. मकरध्वज व्हॉलीबॉल संघाचे कर्णधार यांना विनंती, त्यांनी हे बक्षीस द्यायचं आहे.
अरे यार, ते पाकिट द्या ना.
पाकिट द्या ना.
घरी का खेळायला का आपल्या ओके.
माग माग ठेवा पाकिट, पाकिट माग हो.
हसा. हा,
बक्षीस दिसलं.
यावाच लागतंय.
त्यानंतर चौथं पारितोषिक छान खेळ केलेला कारकीन संघ जाहीर कारकीन ते बक्षीस दिलं तर नवनाथ तांबडे आहेत का?
नवनाथ तांबडे आहेत का? नाही.
संतोष तांबडेला द्यायला लावा.
लक्ष्मण या पुढं.
संतोष तांबडेला द्यायला लावा.
संतोष तांबडे.
तांबडे कोणी आहे काय का? कोणी द्या ना. पुढं बघा, हसा.
त्यानंतर आपल्या जिल्ह्यातला उत्कृष्ट संघ ज्यांना तीन नंबरचं बक्षीस मिळालेलं आहे असे कोळगावचा संघ आहे लक्ष्मण नानवर आणि विकास बडे यांनी हे बक्षीस दिलं. दोघाला विनंती.
दोन्ही चल.
चला बक्षीस घ्यायला या.
पापा
बक्षीस नको का?
एकच बडे नसलं त्याला दहा आहे ना तर पाहुणे.
इकडे बघा.
या स्पर्धेमध्ये अतिशय सुंदर असा अंतिम सामना झाला होता संभाजीनगर आणि अमन जालना अमन जालना. तर दुसरं पारितोषिक संभाजीनगर जिजाऊ क्लब ठांडरे आणि त्यांच्या कर्णधाराला विनंती आहे. ते बक्षीस ठेवलं होतं हनुमंत बडे व शिवराम बडे, त्यांना विनंती आहे आपण पुढे यायचं बक्षीस देण्यासाठी.
एक बी नाही दोन्ही.
जिजाऊ या पुढे तुम्ही. त्यांचे आहे का कोणी प्रतिनिधी? या ना पुढे.
इथल्या हो ना पार्टनर ना तू.
टाळ्या वाजवा सगळेजण. या स्पर्धेतील अंतिम विजेता आणि पहिल्या क्रमांकाचा अतिशय तरुण खेळाडू असलेले अमन जालना यांना विनंती आहे आपण प्रथम पारितोषिक घेण्यासाठी यायचं आहे.
कॅप्टन
हे बक्षीस अरुणदादा बडे आणि यांनी ठेवलेलं होतं. तर मी अरुण बडे आणि बालूजीदा यांना विनंती करतो की त्यांनी हे
फोटो काढा त्यांच्या त्यांच्या मोबाईल घे बरं बाबू.
घे इकडे काढतो मी.
पारितोषिक द्यायचं आहे. नायकोडे सर हो, या गुच्छ आणून तिथला एक गुच्छ. या सगळे येऊ द्या सर.
अरे प्लेयरच थांबू द्या, बाकीचे कोणी घुसू नका.
असं असं उभं राहा.
जा रे.
मागे मागे तू मागे.
पाहून तू मागे.
खालचे सेट निघला पाहिजे हा चम्या, नाही तर वरचे तर बघशील, खालचे बघायचं नाही.
टाळ्या वाजवा सर्वांनी.
सर झाले का बक्षीस?
बघ फोटो निघाला मला.
नाही नाही
या स्पर्धेत सहभागी झालेल्या सर्व खेळाडूंचं मकरध्वज व्हॉलीबॉल संघ चिंचवण.
नाही, बस खाली. बक्षीस संपले.
भरले.
कसं काय?